पनवेलसह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. ते आले, त्यांनी पाहिलं आणि ते जिंकतायत सगळ्यांची मनं, अशी काहीशी मनाची अवस्था आहे राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची.
डिट्टो दादा, ते युवराज आहेत आमचे.
याला निमित्तही तसंच आहे. राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्षाचे युवा नेते पार्थ पवार यांच्या Panvel व उरणच्या दौऱ्याच्या आगमनाने कार्यकर्त्यांची ही भावना आहे. मावळ मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्षाची पक्षबांधणीचा विडा राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्षाचे युवा नेते पार्थ पवार यांनी उचलला आहे. गेल्या दोन दिवसांपासून उरण व Panvel तालुक्यामधील राष्ट्रवादी तसंच shekap व congress या मित्रपक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन पार्थ हे भेटी घेत आहेत. स्वतः साहेब आले ही भावना पक्षातील कार्यकर्त्यांची आहे. यापुढे Panvel व उरण यामध्ये राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्षाची पक्षबांधणीसाठी त्यांनी तसा दौरा आखला आहे. देशाचे नेते शरद पवार यांचा नातू आणि अजित पवार यांचा सुपुत्र अशा दोनही बड्या नेत्यांच्या सावलीत वाढलेले पार्थ यांना भेटण्यासाठी उरण व पनवेलच्या तरुणांमध्ये चैतन्य संचारले आहे. पार्थ यांच्या दौऱ्यामुळे अनेक वर्षांच्या प्रस्थापित राजकीय पक्षांच्या नेत्यांना घाम फुटला आहे. पार्थ यांच्यासोबत पनवेलच्या पत्रकारांनी अनौपचारिक चर्चा केल्यावर त्यांना नव Panvel व उरण घडवायचंय ही त्यांची भावना आहे. येथील बेरोजगारीचा प्रश्न निकाली काढायचा असेल तर येथे रोजगाराचे नवे पर्याय तरुणांना दिले पाहिजे. त्यासाठी आंतरराष्ट्रीय प्रकल्प येथे टिकवणे गरजेचे असून तरुणांना प्रशिक्षण आणि कार्यशाळा घेणे गरजेचं असल्याचं ते सांगतात. हेच काम राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्षाने सुरू केलंय. उरण व पनवेलमध्ये पक्ष मजबूत करणे हेच पार्थ यांचे ध्येय असून या पक्ष बांधणीसाठी ते पुढील दोन वर्षांचा काळही मागत आहेत. देशाच्या राजकारणातील महत्त्वाचे सत्ता केंद्र पार्थ यांच्या घरात आहे, मात्र त्यांचे साधे वर्तन हे सर्वसामान्यांना आपलेसे करते. चला तर मग ऐकूयात पार्थ यांना भेटल्यावर पनवेलमधील राष्ट्रवादीच्या युवकांना काय वाटतंय.
आमचे प्रेरणास्थान सर शरद पवार साहेब यांचे नातू पार्थदादा पवार हे आमच्या घरी आले होते. एक घरात एक आनंदाचीच भावना होती. असं वाटत सण कुठला तरी साजरा होतोय. दादा आले म्हणजे आम्हाला एक भाग्यच आमचे चांगले उजळले असंच वाटत होतं. खूप चांगला होता. घरातले सगळे उत्साही होते. खूप वेळ वाट पाहत होते दादा येतील त्याबद्दल. आणि जेव्हा छान वाटलं, असं वाटलं कोणी घरातलाच आमच्याकडे कडे आलाय. पार्थ पवारांची छबी हुबेहूब अजितदादा पवार, दादांसारखीच त्यांची छबी आहे. वागणे, बोलणे, लोकांसोबत संवाद साधणे, प्रत्येकाला हाक मारणे, नावाने हाक मारणे, खांद्यावर हात टाकून ते बोलत बसतात. म्हणजे एक हुबेहूब एक दादांची छबी आहे. डिट्टो दादा म्हणजे स्वभाव असतो की एवढा मोठा नेता नेत्याचा मुलगा आहे तरी पण तो एक स्वभाव असतो सामान्य लोकांसोबत वागणे. ते युवराज आहेत आमचे, ते राष्ट्रवादीचे युवराज आहेत. त्यांच्या आमचे आमचे प्रेरणास्थान आहे. आम्ही त्यांच्या पावलापाऊल टाकून राष्ट्रवादीचं हे करणार, काम पुढे करणार आहोत.
आम्हाला तरुण तडफदार उमेदवार पाहिजे होता आणि पार्थ पवारांच्या नावाने आम्हाला उमेदवार मिळाला मिळाला आहे आणि तो उमेदवार आम्ही निवडून आणू.
ही मी शाश्वती देतोय. तरुण असल्यामुळे तेही आमच्या म्हणजे मित्रासारखंच ते आमच्याशी वागतील, त्यासाठी आम्हाला ते बरं सोयीस्कर जाणार आणि आमच्या माथाडी वर्गातले जे प्रश्न आहेत ते डायरेक्टली आम्ही त्यांच्याजवळ जाऊन बोलू शकतो.
पार्थ पवार उमेदवार जे तरुण उमेदवार आहे, त्यामुळे आम्हाला एक चैतन्य निर्माण झालंय. कारण मागे आम्ही जे तुमचं ना जगताप होते shekap पक्षाकडून, नार्वेकर आमच्याकडे होती, पण नार्वेकरांपेक्षा पार्थ पवार कितीतरी उजवा उमेदवार आहेत. त्यामुळे आम्हाला नक्कीच राष्ट्रवादीला आनंद झालेला आहे आणि उत्साह वाढलेला आहे.
राष्ट्रवादी काॅंग्रेस पार्टी म्हणूनच नाही तर पनवेलच्या सगळ्या परिसराला एक, एक वेगळ्या प्रकारच्या भूमिकेतनं जायला मिळणार आहे या भविष्य काळामध्ये. कारण पवार फॅमिलीचं जे महाराष्ट्रातलं काम आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये म्हणजे सत्ता आता जरी नसली तरी जो एक आदर्श शहर कसं असावं अशा प्रकारचं नियोजन दादांनी केलेलं आहे, पुण्यातलं केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये पनवेलकडे येणारे जे मोठे प्रकल्प आहेत, प्रचंड मोठे असे प्रकल्प आहेत, विमानतळ आहे, विजन असलेली, हातात ताकद असलेली माणसं पनवेलला पाहिजे होती इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायला, आणि ते पार्थ पवारच्या रूपाने पनवेलकरांना मिळालेलं आहे. हे सगळ्यात मोठं यश हे पनवेलकरांचं आहे.
परंतु आम्ही राष्ट्रवादी पक्षाचं काम करणारे कार्यकर्ते आहोत. पक्षानं जो काही उमेदवार दिला असेल त्या उमेदवाराचं काम करणं आम्ही काम करणार, कारण आम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पक्षाची ताकद वाढली पाहिजे आणि उमेदवार निवडून आला पाहिजे, हे हे बघूनच आम्ही कामकाज करणार. कारण पार्थ पवार उभे जरी राहिले तरी आम्ही पार्थ पवारांचं काम आम्हाला आम्हाला करायला काही अडचण नाही. म्हणजे एक चांगला सक्षम उमेदवार या उमे-, मतदाराला मिळाला असं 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 म्हणायला काही हरकत नाही.